नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen.
खमंग
असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खायला बनवू शकता किंवा मग दिवाळीत तर हा चिवडा बनवल्याच जातो. अगदी झटपट तयार होतो. महिनाभर सुद्धा, महिना ते दीड महिना छान कुरकुरीत पण राहतो. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी हे पाव किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे हे कधीही कुरकुरीत असेच घ्यायचे चिवडा बनवण्यासाठी, नाहीतर चिवडा हा चिवट होतो.
मुरमुरे कुर
कुरकुरीत नसतील तर तुम्ही थोडेसे उन्हामध्ये किंवा मग कढईमध्ये गरम करून घ्यायचे. हे पाव किलो मुरमुरे आहेत.
बाकीचं साहित्य पाहूया.
हे शेंगदाणे आहेत, खोबऱ्याचे काप आहेत, फुटाण्याचं डाळ आहे, हळद, तिखट, पिठी साखर आहे, धनेजिरे पावडर आहे, हा हे जे आहे ते आमचूर पावडर आहे, काळं मीठ आहे आणि आपण साधं मीठ पण घेतलं आहे, जिरं आहेत, मोहरी आहेत आणि हा कढीपत्ता आणि आवश्यकतेनुसार आपल्याला तेल लागणार आहे. मुरमुऱ्यावरती आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, काळं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मीठ आणि ते टाकल्यावर काय होतं, एकाच ठिकाणी लागले जातं, त्यामुळे थोडंसं असं टाकून मिक्स करून घ्यायचे.
हे जे आहे हे मुरमुरे
ते आमचूर पावडर आहे आंबटसरपणा येण्यासाठी, किंवा मग तुम्ही सायट्रिक ॲसिड पण खूप जण वापरता. साधारण छोटे दोन चमचे पावडर आहे.
धने पावडर
आणि हे जे धने पावडर वगैरे जर आपण तडक्यामध्ये टाकलं तर जळाल्या जाते, त्यामुळे थोडंसं कच्चेपणाचा वासच त्याला छान येतो. एक छोटे दोन तीन दोन ते तीन चमचे जेवढे तुमचे मुरमुरे आहेत त्या प्रमाणात पिठी साखर टाकून घ्यायची आहे.
आपल्याला तुम्ही
हे तडका करायच्या आधीच टाकून ठेवायचं, म्हणजे कसं एकदम डायरेक्ट आपल्याला तडका छान देता येतो. याचं प्रमाण मसाल्याचं तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त साहित्य टाकलंय ते मिक्स करून घेऊया.
करू शकता.
त्यासाठी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. आवश्यकतेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे, जसे तुमचं मुरमुऱ्याचं प्रमाण आहे तसं. आणि मोठ्या दोन पळी तेल आहे. तेल गरम झालं का ते चेक करूया. मोहरी जिरं टाकून घ्यायचे, तर शेंगदाणे टाकून घ्यायचे.
तडतडले की टाकून
शेंगदाणे, डाळ व खोबरं तुमच्या आवडीनं कमी जास्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचे.
आणि थोडेसे थोडे
परतून झाले, खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित ब्राऊन कलरवर येईपर्यंत हे सर्व साहित्य छान तळून घ्यायचे. कच्चं ठेवायचं नाही, कच्चं ठेवले की चिवडा हा सरदला जातो. जे चिवड्याचं मसाल्याचं साहित्य आहे हे तळताना गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे छान आतपर्यंत हे छान खरपूस तळलं जातं. गॅस मोठा ठेवला तर वरच्या साईडनं करपलं जातं व आतमधनं हे कच्चंच राहतं, त्यामुळे शक्यतो कोणताही चिवडा बनवताना गॅस मात्र लोच ठेवायचा.
आणि शेंगदाणे
आणि छान ब्राऊन कलरवर तळून झालेत आपले. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा.
झालाय आहे
आपण यामध्ये आता फुटाण्याचं डाळ टाकून घ्यायचंय. काही जण डाळ हे कच्चं पण टाकतात, काही जण फोडणीत टाकतात. तुम्ही कोणत्याही पद्धतीनं वापरू शकता. आणि हे मिक्स छान तळून झाले, गॅस बंद करून घ्यायचा व कढई खाली उतरून घ्यायची.
मिक्स करून घ्यायचं.
आपल्याला गॅस थोडासा गरमपणा कमी होऊ द्यायचा आहे.
तडक्याचं तेल आहे तेलाचे
उकळी थोडीशी कमी झालेली आहे, हळद टाकून घ्यायची आहे. गरम तेल असताना जर टाकलं तर हळद जळल्या जाते व काळपटपणा येतो चिवड्याला.
हवं तसं तिखटाचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. तिखट टाकून घ्यायचं आहे. साधारण छोटे दोन चमचे तिखट, दोन ते तीन चमचे तिखट वापरतीये मी. तडक्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ आधीच मुरमुऱ्यावरती टाकून घेतलं. यामध्ये जर मीठ टाकलं तर मसाल्यालाच मीठ जास्त लागतं व मुरमुऱ्यात मिक्स होत नाही, त्यामुळे आपण आधीच मीठ टाकून घेतले. आता हा तडका आपण थोडा थोडा करत ह्या मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायचा आहे. मुरमुऱ्यावरती थोडं थोडं टाकत आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लागल्या जातो सर्वच मुरमुऱ्याला. हा मिक्स करतच आपण एका साईडनं टाकून घेतोय. आता हे छान मिक्स करून घेऊया.
पद्धतीनं
हा मी पाव किलो मुरमुऱ्याचा चिवडा केलाय. तुम्ही किलोभर मुरमुऱ्याचा पण चिवडा तयार करू शकता. फक्त यात जे वापरलेलं प्रमाण आहे तेल वगैरे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करायचे. सर्व तडका यावरती टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित प्रमाण झालंय तेल आणि मसाल्याचं आपल्याला, आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला खमंग आणि खुसखुशीत असा मुरमुऱ्याचा चिवडा थंड झाल्यानंतर तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे असा छान कुरकुरीत राहतो. चिवडा बनवताना काही गोष्टीची काळजी घेतली तर चिवडा हा कधीच सरदल्या जात नाही.
जे आपण
आपण कढीपत्ता किंवा मसाले वापरतो ते छान असे तळून घ्यायचे, तर कुरकुरीत होईपर्यंत सर्व गोष्टी तळल्या गेल्या पाहिजेत.
करताना कधीही
कधीही चिवडा हा थंड भरून घ्यायचा, गरम भरली की तो सादळला जातो व मग कुरकुरीतपणा. तिथं तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा नक्की करून पहा.
पद्धतीनं कमी होतो.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. तसेच तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा कशा पद्धतीनं बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करताना जे बाजूला बेल नोटिफिकेशन आहे ते पण तुम्ही ऑलवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी.
नवीन तुम्हाला येईल.
रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.